नमस्कार मैत्रिणी, मी आणि रणजित आणि तुम्ही पाहत आहे fashion Tailor channel. आज आपण लेहंग्याची फुल umbrella लेहंग्याची कटिंग आणि स्टिचिंगचा पार्ट पाहणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला लेहंग्याचं कटिंग दाखवते. सर्वप्रथम आपण काप कागदावरती लेहंग्याचं कटिंग पाहूया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला मापे मापे सांगते तुम्हाला मी. लेहंग्यासाठी मापे आपल्याला दोनच लागतात, एक कमरेचा घेर आणि उंची. उंची आपली पस्तीस आहे आणि कमरेचा घेर आपला एकतीस आहे आणि आपण साईडला जीप लावणार आहे. सर्वप्रथम मी कागदावरती कटिंग दाखवते तुम्हाला. आता आपला पेपर आहे, या या पद्धतीने आपली उंची उंची होणार आहे बंद बाजूने आणि या साईडने आपला कापड पण हा असेल. आता आपण याला या पद्धतीने ट्रायंगल शेप मध्ये कट करणार आहे. हे बघ, आणि हा हा पोर्शन आपण कट करून टाकणार आहे. आता आपण पेपरला ओपन करणार आहे आणि याला चार पदराने असं फोल्ड करणार आहे. हे बघ, आता बंद बाजू या साईडला आहे आणि ओपन बाजू या साईडला आहे. इथून आपण कमरेचा चौथा पार्ट प्लस दीड इंच टाकणार आहे, मार्जिनसाठी अर्धा इंच, आणि आपण हे कट करून घेणार आहे आणि या साईडने उंची टाकून घेणार आहे आणि उंचीने कट करून घेणार आहे. आता आपला हे दोन घेर मिळतील, याला आपण कट करून जॉईन करून घेणार आहे. त्याच पद्धतीने आपण कापडावरती कटिंग करू. मग कापडावरती कटिंग तुम्हाला व्यवस्थित समजून सांगते. आता मी साडीचं फॅब्रिक घेतलेलं आहे. साडीचं पाच मीटर फॅब्रिक आहे. या आपण फॅब्रिकला आपण या पद्धतीने क्रॉस मध्ये फोल्ड करून घेणार आहे आणि चौकोन तयार करणार आहे आधी. आता हा त्रिकोण जिथे मिळत आहे तिथून आपण ओपन करणार आहे आणि तो चौकोन जो आहे तो मोजून घेणार आहे. इथपर्यंत आपला बेचाळीस इंच येतात. बेचाळीस आपण पुढेही त्याच पद्धतीने अजून एकदा बेचाळीस घेणार आहे. हे पहा, मी समान चौकोन चौकोन चार पदरी करून घेतलेला आहे आणि उरलेला कापड आहे तो आपण कट करून घेणार आहे. आता हे रुंदीप्रमाणे आपण चार चौकोन केलेले आहे, त्याचा आपण त्रिकोण बनवून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने आपण फोल्ड बाजूला एका साईडने असं त्रिकोण करून घेणार आहे.
आता आपण वरच्या साईडने कमरेचा आठवा भाग घेणार आहे. कंबर आपली एकतीस आहे, आठवा भाग आपला चार इंच येतोय. आठवा भाग घेतलाय कारण आपण आठ पदर फोल्ड केलेले आहेत म्हणून. चार इंचामध्ये अर्धा इंच आपण शिलाईचं मार्जिन मिसळणार आहे. मी साडेचार वरती मार्किंग करणार आहे. साडेचार वरती टेप या पद्धतीने गोल आकारामध्ये फिरवायचा आहे. आता इथून आपण कमरेची उंची मार्क करून घेणार आहे, जिथून आपण कमरेचा गोल टाकलेला आहे तिथपर्यंत. आता कमरेची उंची आपली पस्तीस आहे, त्याच्यामध्ये आपण फोल्ड करण्यासाठी दोन इंच ठेवणार आहे. मग आपण सदोतीस वरती मार्किंग करून घेऊया आणि पुढेही गोल टेपला या पद्धतीने टर्न करून सदोतीस वरती मार्क करायचा आहे. आता आपण वरच्या साईडने कमरेचा आठवा भाग घेणार आहे. कंबर आपली एकतीस आहे, आठवा भाग आपला चार इंच येतोय. आठवा भाग घेतलाय कारण आपण आठ पदर फोल्ड केलेले आहेत म्हणून. चार इंचामध्ये अर्धा इंच आपण शिलाईचं मार्जिन मिसळणार आहे. मी साडेचार वरती मार्किंग करणार आहे. साडेचार वरती टेप या पद्धतीने गोल आकारामध्ये फिरवायचा आहे. आता इथून आपण कमरेची उंची मार्क करून घेणार आहे, जिथून आपण कमरेचा गोल टाकलेला आहे तिथपर्यंत. आता कमरेची उंची आपली पस्तीस आहे, त्याच्यामध्ये आपण फोल्ड करण्यासाठी दोन इंच ठेवणार आहे. मग आपण सदोतीस वरती मार्किंग करून घेऊया आणि पुढेही गोल टेपला या पद्धतीने टर्न करून सदोतीस वरती मार्क करायचा आहे. आता आपण उंची टाकणार आहे. उंची आपली पस्तीस आहे, दोन इंच आपण बेल्टसाठी मायनस करणार आहे आणि एक इंच आपण शिलाईसाठी एक्स्ट्रा घेणार आहे. दोन इंच मायनस करून तेहतीस येतात आहे आणि एक इंच एक्स्ट्रा चौतीस वरती आपण मार्क करून घेणार आहे. तोच आपण टेप सर्व साईडनी चौतीस वरतीच मार्क करून घ्यायचा आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊया. सर्व कमरेचा गोलाकार कट करून घेऊया.
आता मी हा घेर तुम्हाला ओपन करून दाखवते. फुल घेर तुम्हाला दिसेल म्हणजे हे बघा, या पद्धतीने आपला फुल घेर दिसत आहे. आता आपण एक साइडने दो, दोन्ही बाजूच्या एक एक साइड जॉईन करून घेऊया, शिलाई मारून घेऊया. आता आपण बेल्टची कटिंग करणार आहे. त्यासाठी मी डबल कापड घेतलेला आहे आणि कमरेचा हाफ करत आहे. त्याच्यामध्ये अर्धा इंच मिसळत आहे. कमरेचा हाफ पंधरा इंच होत ते सोळा इंचावरती मार्किंग करूया आणि वरच्या साईडने पाच इंच ठेवूया, म्हणजे आपला तयार बेल्ट दोन इंचाचा होईल. दोन इंच आतल्या साईडने आणि दोन इंच वरच्या साईडने या पद्धतीने पाच इंच ठेवलेले आहे. आणि एक चौकोनी तुकडा कट करून घेऊया. आता आपण एका साईडने झीप लावून घेतलेली आहे. आता त्याच साईडने आपण बेल्टचा वरचा पार्ट ठेवणार आहे. या पद्धतीने सरळ याच्यावरती सरळ पार्ट ठेवणार आहे आणि आपण बेल्ट अटॅच करून घेऊया. या पद्धतीने संपूर्ण राऊंड बेल्ट अटॅच करूया. आता आपण वरच्या पट्टीला आतल्या साईडने फोल्ड करून इथे शिलाई मारून घेऊया. आता आपण या बेल्टला अटॅच करून झालं, या पद्धतीने नॉट लावून आपण घेतलेली आहे. खालच्या साईडने आपण पायपिंग किंवा पिको किंवा आपण फोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने मी पिको करून घेतलेला आहे. फुल umbrella स्कर्ट या पद्धतीने आपला रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.